देशाच्या सुजाण मतदारांनो नमस्कार. मतदारांनो, आपलं अमूल्य मत देण्यासाठी योग्य उमेदवार निवडताना त्यांचं शिक्षण, संपत्ती आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी याविषयी जाणून घेतलं तर आपण त्याबाबत योग्य निर्णय घेऊ शकतो. आणि तुमच्यासाठी हे सोपं जावं याकरताच भारत निवडणूक आयोगानं K Y C E C I हे मोबाईल ॲप उपलब्ध करून दिलंय. इथे KYC अर्थात know your candidate. तुम्ही अँड्रॉइड मोबाईलधारक असाल तर प्ले स्टोअरवरून आणि आयफोनचे वापरकर्ते असाल तर ॲप स्टोअरमधून हे ॲप आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. महत्त्वाचं म्हणजे हे ॲप लॉग इन न करता थेट वापरता येतं. त्यासाठी ॲप सुरू झाल्यावर प्रोसीड या पर्यायावर क्लिक करा. आता समोर आलेल्या पानावर आपल्याला मतदाराच्या नावाच्या आधारे तपशील शोधता येतो. यासोबतच नेमकं नाव माहीत नसेल तसंच ठराविक राज्य किंवा मतदारसंघातल्या उमेदवारांचे तपशील शोधायचे आहेत तर तेही शोधता येतात. त्यासाठी इथला क्रायटेरिया हा पर्याय निवडा. मग कोणत्या निवडणुकीविषयी माहिती हवी आहे ते म्हणजे सार्वत्रिक लोकसभा की लोकसभा पोटनिवडणूक, तसंच सार्वत्रिक विधानसभा की विधानसभा पोटनिवडणूक हा पर्याय निवडल्यावर राज्य आणि मतदारसंघ निवडून सबमिट हे बटण दाबायचं आहे. आता तुमच्यासमोर संबंधित निवडणुकीत आणि संबंधित मतदारसंघासाठी अर्ज केलेल्या सगळ्यांचे तपशील दिसू लागतील. यासोबतच इथे वरच एकूण दाखल झालेले अर्ज, निवडणूक लढवत असलेले, निवडणूक लढवत असलेले पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले, ज्यांचे अर्ज स्वीकारले गेले आहेत, ज्यांचे अर्ज नाकारले गेले आहेत, ज्यांनी अर्ज मागे घेतलेत अशा उमेदवारांचे अर्ज नेमकेपणानं पाहायचे असतील तर तसा पर्याय देखील निवडता येतो. आपल्या सोयीचा पर्याय निवडल्यावर दर्शनी भागात संबंधित उमेदवाराच्या छायाचित्रासह नाव, पक्ष, त्यांच्या अर्जाची स्थितीगती, मतदारसंघ आणि उमेदवारानं प्रतिज्ञापत्रात नमूद केल्यानुसार गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे की नाही हे तपशीलही दिसतात. इथे आपल्याला हव्या त्या उमेदवाराच्या तपशिलावर क्लिक केलं की नव्या पानावर त्या उमेदवाराच्या वैयक्तिक तपशिलांसह ॲफिडेव्हिट अर्थात प्रतिज्ञापत्र आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहण्यासाठी व्ह्यू क्रिमिनल अँटीसिडेंट्स डिटेल्स असा पर्याय दिसतो. जर गुन्हेगारी पार्श्वभूमी नसेल तर तिथे नो क्रिमिनल अँटीसिडेंट्स असं लिहिलेलं दिसतं. ॲफिडेव्हिट या पर्यायावर क्लिक करून आपण त्या उमेदवारानं भारत निवडणूक आयोगाकडे सादर केलेलं प्रतिज्ञापत्र डाउनलोड करून त्यात त्यांनी जाहीर केलेली संपत्तीविषयक तसंच शैक्षणिक आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीविषयीची माहिती पाहू शकतो. आपल्याला नेमकेपणानं केवळ उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमीच पाहायची असेल तर त्यासाठी व्ह्यू क्रिमिनल अँटीसिडेंट्स डिटेल्स हा पर्याय निवडून संबंधित माहिती पाहता येते. पाहिलं, आपल्या मतदारसंघातल्या उमेदवारांचं शिक्षण, संपत्ती आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी याविषयी माहिती जाणून घेणं किती सोपं आहे ते. तेव्हा या ॲपच्या मदतीनं जाणकार मतदार व्हा आणि आपल्यासाठी योग्य उमेदवाराची निवड करा. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.